राधे राधे, जय श्रीकृष्ण. तर चला आज आपल्याला बनवायची आहे फुगाबाही, एकदम सोप्या पद्धत तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, रेग्युलर स्लीवची मी कटिंग करून घेतलेली आहे. मला चारची रेडी बाही पाहिजे तर मी पाच घेतलेला आहे, जेणेकरून ही रेडी चारची होईल. आणि पूर्ण ब्लाऊज मी थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये रेडी केलेला आहे. फक्त स्लीव्ज बनवायची बाकी आहे. मला गोपी बाही बनवायची आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण एकदम इझी पद्धत शेअर करूया. बघा, हा उरलेला फॅब्रिक आहे जो मेन कपडा आहे ब्लाऊज पीसचा, आणि ही जी काही आहे ती मी कट केलेली अस्तरची बाही आहे. तर हा आता दोन फोल्डमध्ये आहे. बघा कपडा हा दोन फोल्डचा मी चार फोल्डमध्ये करून घेणार आहे या पद्धतीने. बघा कपडा बघू शकता तुम्ही, चार फोल्डमध्ये आहे. आणि याच्यावर मी आता अस्तरचा कपडा ठेवणार आहे. बघा, अस्तरच्या कपड्याच्या वर मी एक इंच कपडा ठेवलेला आहे आणि हा कपडा याची बंद बाजू माझ्या साईडने आहे. ठीक आहे, दोन्ही पण अस्तर आणि जो मेन फॅब्रिक आहे त्याची बाजू माझ्या साईडने आहे. तर आता हा इथे न ठेवता थोडंसं या साईडला ठेवायचं, हे बघा या पद्धतीने. आणि हा कपडा सरळ कट करून घ्यायचा. चला तुम्हाला कट करून दाखवते. कपडा मी कट केलेला आहे. हा एक्स्ट्राचा फॅब्रिक आपण साईडला करून घेऊया. आता हा जो डबल फोल्ड कपडा आहे तो मी व्यवस्थित कट करून घेते दोन ठिकाणी. तुमच्याकडे जर एवढा मोठा कपडा नसेल तर तुम्ही जो आपला अस्तरची बाही आहे तिच्यापेक्षा चार पाच सेंटीमीटर इकडे कपडा घ्यायचा, आणि जर जास्त असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता प्लेट. तर आता बघा, यातला एक स्लीव्हजला मी तुम्हाला अगोदर डिझाईन बनवून दाखवते. एक स्लीव्ह थोडीशी आपण साईडला ठेवूया. त्याच्या अगोदर दोन्ही पण स्लीव्हजला आपल्याला फ्रंट साईडचा आकार देऊन घ्यायचा आहे. फ्रंट साईडचा आकार मी दिलेला नाहीये, मी देऊन घेते. फ्रंट साईडचा आकार रेडी आहे. आता बघा, बाहीला आपल्याला दोन्ही पण साईडनी चार चार इंचाच्या खून करून घ्यायच्या आहे. या पद्धतीने चार इंचावरती सरळ रेषा आखून घेऊ. खालच्या साईडला थोडासा कट देऊन घेऊ. चार इंच सोडून आपल्याला प्लेट टाकायचे आहे, त्याच्यामुळे इथे पण आपण कट लावून घेऊया छोटासा, आणि इथे पण आपण छोटासा कट लावून घेऊया, जेणेकरून आपल्या लगेच लक्षात येईल की इथून आपल्याला प्लेट टाकायचे आहे. हे बघा या पद्धतीने. आता ही थोडंसं साईडला ठेवूया आणि हा जो मेन कपडा आहे याला सरळ करून घेऊ आणि ह्या साईडला आपण चार पाच चार ते पाच इंच कपडा सोडून देऊ. आता बघा, मी इकडे साडेचार सोडून देते आणि इथून आपल्याला प्लेट टाकायला सुरुवात करायची आहे.
तुमच्याकडे अशी पिन वगैरे असेल तर तुम्ही ती पण यूज करू शकता प्लेट टाकायसाठी, किंवा पेन वगैरे असेल तर तो पण तुम्ही यूज करू शकता. आता बघा, तुम्हाला जवळून दाखवते. इथून आपण प्लेट टाकायला सुरुवात करूया. व्यवस्थित छोट्या छोट्या प्लेट टाकायच्या आहेत. बघा, या पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. मध्ये जेवढा पण कपडा आहे त्याच्या प्लेट आपण टाकून घेऊ या पद्धतीने. इकडे पण आपल्याला पाच इंच कपडा सोडायचा आहे. थोडासा कमी जास्त झाला तरी पण काही प्रॉब्लेम नाही, आपण प्लेट काढून घेऊ शकतो. तर एकदा चेक करून घेऊया. बघा, या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. जिथे आपण कट केलेला आहे तेवढ्या भागावरच प्लेट टाकायचे आहे. तर एवढ्या प्लेट आपल्या परफेक्ट आहेत. तर चला आपण ह्याच्यावरती जॉईन करून घेऊया. आता हे ह्या ज्या प्लेट आहेत ते चार इंचावर कट करून घेतलेला आहे आपण, तिथे ठेवायचं व्यवस्थित आणि सरळ शिलाई टाकून घ्यायची. बघा, या पद्धतीने सरळ शिलाई टाकून घ्यायची. अगोदर जर तुम्ही दोन्ही पण साईडच्या प्लेट देऊन घेतल्या तर तुम्हाला बाहीला किती फुगा पाहिजे आहे तेवढं आपल्याला नीटचं लक्षात येत नाही. आता बघा, आता जिथून प्लेटची सुरुवात आहे तिथे आपल्याला व्यवस्थित या पद्धतीने प्लेट टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर थोडासा फुगा पाहिजे असेल तर तुम्ही असं थोडासा फुगवू शकता, पण मला जास्त फुगा नको आहे म्हणून मी साईडच्या दोन दोन प्लेट एकदम प्लेन घेणार आहे. आणि जो मध्यम भाग आहे बाहीचा तिथे आपण थोड्या थोड्या प्लेट टाकूया. थोडा थोडा म्हणजे थोडासा फुगा टाकूया. बघा, दोन प्लेट मी एकदम प्लेन घेतलेले आहे आणि तिसऱ्या प्लेटला मी थोडासा फुगा घेते आहे. या पद्धतीने बघा, थोडासा फुगता आहे. या प्लेटला अजून थोडासा फुगा, ज्या मध्यम भागच्या प्लेट आहे त्यांना आपण थोडा थोडा फुगा टाकून घेणार आहोत. पूर्ण बाहीला सेम याच पद्धतीने. I hope तुम्हाला कळत असेल मी जे पण एक्सप्लेन करते आहे ते. प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, साईडच्या दोन प्लेटला आपण स्ट्रेट ठेवून शिलाई टाकून घेणार आहोत पूर्ण बाहीला. एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे तर तुम्हाला कळत असेल. तर बघा, पूर्ण बाही रेडी करून घेतलेली आहे. एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घेऊया.
प्लीज व्हिडिओला लाईक पण करून घ्या. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या. अजून भरपूर व्हिडिओ येणार आहेत, त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि साईडला सबस्क्राईबच्या साईडला जे बेल आयकॉन असतं ते पण क्लिक करून घ्या. बघा किती सुंदर आपली गोपी बाही रेडी आहे, तुम्ही बघू शकता. बघा किती सुंदर दिसते आहे. आता ह्याला अजून आपल्याला खाली पायपिंग द्यायची आहे आणि खालच्या साईडला गोट पण लावायचा आहे. तर चला दुसरी पण बाही मी सेम याच पद्धतीने रेडी करून घेते.
पाच इंच या ठिकाणी कपडा सोडून प्लेट टाकायला सुरुवात करूया आणि एकदम सुंदर अशा सुटसुटीत प्लेट टाकून घ्यायच्या आहे. जेवढा कपडा आहे तेवढ्याला दोन्ही साईडला पाच पाच इंच मध्ये पूर्ण प्लेट टाकून घ्यायच्या. नंतर एक दोन जरी मिरी कमी जास्त झाली प्लेट म्हणजे तर काही हरकत नाही आहे. या पद्धतीने बघा शिलाई टाकून घेऊया. सेम जशी आपण त्या स्लीव्जला केली सेम त्या पद्धतीने आपण ही प्लेट स्लीव्ज जी आहे ती रेडी करून घेणार आहोत. तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून जे पुढचे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोहोचतील आणि नवीन नवीन डिझाईन शिकायला तुम्हाला पण आवडेल. बघा सुंदर किती छान बाही एकदम सिंपल पद्धतीने स्वतः.
बघा दोन्ही पण स्लीव्हजला आपण व्यवस्थित प्लेट टाकून घेतलेले आहे. आता आपल्या खालच्या साईडला छान पायपिंग बनवून घ्यायची आहे. तर बघा या ठिकाणी आपण जवळपास दोन इंचाची एक पट्टी रेडी करून घेणार आहोत. दोन ते सव्वा दोन इंचाची पट्टी आहे आणि याच्या एका साईडला मी सरळ अशी शिलाई टाकून घेते. बघा या पद्धतीने सरळ शिलाई टाकून घ्यायची आहे. तर ह्याला आपण दोन ठिकाणी कट करून घेऊ, म्हणजे दोन्ही पण स्लीव्हजला लावायचं आहे. तर आता मी एका स्लीव्हजला तुम्हाला लावून दाखवते, कारण की दोन्ही स्लीव्हजला जर लावून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. आता बघा ही फोल्ड केलेली साईड आतल्या साईडला आहे आणि हिच्यावरती मी अशी स्लीव्ह ठेवत आहे आणि हिच्यावर बरोबर अर्धा इंचाची टीप आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता मी अस्तरचा यूज केलेला आहे पट्टी लावण्यासाठी. जर तुमच्याकडे मेन फॅब्रिक जास्त असेल तर तुम्ही ते पण यूज करू शकता. आता ह्याला या पद्धतीने सरळ करायचं आणि इथे व्यवस्थित ह्याला फोल्ड करून घ्यायचं. जी शिलाई आहे तिच्यावरती वरून शिलाई टाकून घ्यायची आहे. आता ह्याची लेस मोठी आहे त्याच्यामुळे मी असं करत आहे. जर लेस तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अस्तर न लावता मेन जो कपडा असतो फॅब्रिक त्याचं करून घ्यायची आहे अशी रेडी पट्टी. म्हणजे ह्याच्यावर जर तुम्ही लेस नाही पण लावली तरी पण काही प्रॉब्लेम नाही होणार. बघा पूर्ण पट्टी मी रेडी करून घेतलेली आहे आणि ह्याच्यावरती आता तुम्हाला लेस पण लावून दाखवते. बघा ही लेस आहे ब्लाऊजची, पूर्ण साडीमध्ये सेमच लेस आहे. तर हिला पण मी दोन ठिकाणी कट करून घेते, म्हणजे आपल्याला दोन्ही पण स्लीव्हजला सेम होऊन जाईल. हिला स्टोन आहे, थोडेसे स्टोन काढून घेऊया, म्हणजे जे आपल्या सुईमध्ये नाही येणार. या पद्धतीने थोडेसे स्टोन याचे रिमूव्ह करून घ्यायचे आणि हे याला ही जी बॉर्डर आहे हिला असं थोडंसं फोल्ड करायचं आणि व्यवस्थित ह्याच्यावरती आपल्याला असं लावून घ्यायचं आहे. तर चला बघूया, सरळ सरळ शिलाई टाकून घ्यायची आहे लेसवरती.
पूर्ण बाहीवरती सेम या पद्धतीने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. मी थोडीशी मशीन स्लो घेतलेली आहे, कारण की याला स्टोन माझ्या सुई खाली येऊ नये, त्याच्यामुळे थोडंसं काळजी घेतच आपल्याला याला स्टोन जर असेल तर खूप हळूहळू हळूहळू आपल्याला स्टिच करावा लागतो ब्लाऊज पीस.
सुंदर गोपीबाई या ठिकाणी रेडी आहे. चला मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर सुंदर आपल्या या ठिकाणी प्लेट पडलेल्या आहेत आणि छान अशी गोपीबाई आपली रेडी आहे. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय जिजाऊ, जय शिवराय. बघा खूप सुंदर गोपीबाईचा व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, कळाला असेल.